नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी मेशोवरनं ही जी वस्तू मागवलेली आहे ती खूप आपल्याला उपयोगाची आहे, म्हणजे ह्या मशीनसाठी खूप उपयोगाची आहे. आपल्याला पांढऱ्या मशीनला ती असते गोष्ट, पण ह्या मशीनला आपल्याला काम करण्यासाठी ही खूप युजफुल गोष्ट आहे. तर मी तुम्हाला दाखवते ती मी काय मागवलेलं आहे. तर मी पॅक उघडलेलं आहे हे. तर ही जी गोष्ट आहे ही खूप छान आहे, मला फार आवडली. म्हणजे मी ह्याचं बघितलं मेशोवरती, तर हे मला खूप युजफुल वाटलं आणि तुम्हालासुद्धा ही खूप युजफुलच गोष्ट आहे. तर आता आपण ही ओपन करूया. आपल्याला संध्याकाळचं जेव्हा काम करावं लागतं त्यावेळेस आपल्याला लाईटची गरज असते. विशेष विशेषतः ह्या मशीनसाठी आपल्याला लाईट लागते, कारण पूर्ण प्रकाशात आपण जर शिवलं तर आपल्याला डोळ्यांना त्रास होणार नाही. तर मला असं वाटत होतं की नेहमी संध्याकाळचं काम करताना की म्हणजे मला जास्त करून संध्याकाळचं काम कराय करावं असं वाटत नव्हतं, कारण की पूर्ण लाईटचा प्रकाश इथे पडत नाही. तर ह्या लाईटच्या प्र प्रकाशात आपण कितीही अंधारात काम करू शकतो किंवा आपण लाईट बंदसुद्धा करू शकतो. तर ही हे जे आहे हे क तर मी हे मेशोवरनं मागवलेलं आहे. तर हे मला साधारणतः किती एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला पडलेलं आहे, म्हणजे मी जीपे केलेलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही कॅ सी ओ डी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी करत असाल तर थोडं महाग पडेल तुम्हाला. तर हे जे प्रोडक्ट आहे हे खूप छान आहे आणि खूप युजफुल आहे. ही लाईट आहे आणि इथे जिथे मॅग्नेट आहे ते मी तुम्हाला दाखवते कसं यूज करायचं आहे. अगदी युजफुल आयटम आहे हा, तुम्ही मागवू शकता आणि स्वस्त आहे, असं फार महाग पण नाही आहे. तर ही जी पिन आहे ते आपण प्लगमध्ये लावून घेऊया. हे नाही, हे तुम्ही इथे कुठेही असं लावू शकता. हे पूर्ण टाईट होतं, असं निघत नाही, अगदी चांगलं टाईट होतं. आणि ही जी लाईट आहे ना, ही तुम्ही लाईट अशी इथे, सध्या आता लाईट गेलेली आहे माझ्याकडे, तर हे लाईटवरच आहे, परंतु जेव्हा आपल्याला अंधारात काम करायचे किंवा पूर्ण मोठी लाईट बंद करायची आहे त्यावेळेस तुम्ही ही लाईट यूज करू शकता. आणि ह्याचा पुरेसा प्र प्रकाश म्हणजे जिथं आपण शिलाई करणार आहोत तिथे आपल्याला पूर्ण उजेड पडणार आहे. सध्या माझ्या इथं लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे मी हे आत्ता दाखवू शकत नाही. तर हे जे आहे हे कसंही कुठेही पूर्ण मूव होतं. हे बघा, तुम्ही कुठल्याही साईडनं म्हणजे तुम्ही इकडून सुद्धा लाईट लावू शकता किंवा इकडून सुद्धा लाईट लावू शकता. हे बघा, तुम्ही पाहू शकता कसं आहे. इथून पूर्ण ही प्लग, ही जी पिन आहे ही पिन इथे मी जोडलेली आहे तिकडे प्लगला आणि बटन टाकलेलं आहे, परंतु आमच्या इथे लाईट नाही आहे त्याच्यामुळं मी हे लावलेलं नाही आहे. तर हे कसंही तुम्ही मूव करू शकता अगदी आरामात. खूप सुंदर ही गोष्ट आहे, तुम्हीही मागवू शकता मीशोवरती. तुम्ही जर sewing मशीन लाईट्स जर तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या लाईट्स आणि वेगवेगळ्या किमतीत दिसतील. तर तुम्हाला जी योग्य वाटेल, तुम्हाला जी परवडेल ते तुम्ही मागवू शकता. जवळजवळ सगळे आयटम सेमच असतात. इथे तुम्ही ऑन ऑफचं बटन आहे, इथे सुद्धा तुम्ही जर समजा तुमचं लांब जर बटन्स आहे तर तुम्ही इथले इथं सुद्धा तुम्ही बटन ऑन ऑफ करू शकता. खूप सुंदर ही गोष्ट आहे, मला फार आवडली म्हणून मला असं वाटलं की तुम्हालाही शेअर करावी. आणि मी लाईट जेव्हा येईल त्यावेळेस मी ते पण तुम्हाला दाखवेन की कसा उजेड पडतो. तर लाईट आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. लाईट आलेली आहे तर मी आता तुम्हाला बटन टाकून दाखवते. हे बघा, हे पूर्ण किती भरपूर प्रकाश पडत आहे. तुम्हाला जाणवत असेल इथं अंधार आहे आणि इथे उजेड आहे. अगदी छान प्रकाश पडत आहे. आत्ता सध्या मी दुपारचा हा व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामुळे फार, कारण खिडकीतूनच खूप उजेड आलेला आहे, तरीसुद्धा इथे पूर्ण उजेड आलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता इथपर्यंत पूर्ण हे कव्हर करत आहे. आणि इथे तुम्हाला हे बटन दिसतंय, इथं इथं सुद्धा आपण हे ऑफ करू शकतो आणि इथे ऑन करू शकतो. तर हे खूप युजफुल प्रोडक्ट आहे, म्हणजे ज्या मशीनवरती काम करतात महिला त्यांच्यासाठी, आणि विशेषतः त्यांच्याकडे ज्यांच्याकडे full shuttle half shuttle half शटलची machine आहे त्यांच्यासाठी खूप छान हे प्रोडक्ट आहे. तुम्ही संध्याकाळीसुद्धा आरामात हे म्हणजे मशीन मशीनवरती काम करू शकता. आणि शिवाय जर लाईटचा दुसऱ्यांना त्रास होत असेल तर तुम्ही लाईट बंद करून हे ही लाईट चालू करून तुम्ही तुमचं काम करू शकता. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.